सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या तीन पत्रकारांवर गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी केलेल्या हल्ल्याचा निषेधार्थ मूर्तिजापूरच्या पत्रकारांनी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना एका निवेदनाद्वारे या हल्ल्यातील दोषींवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी रेटून धरण्यात आली आहे. वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे आणि किरण ताजने हे त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगमध्ये बातमी संकलनासाठी गेले होते. त्याचवेळी काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांच्यावर दगडफेक आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. भविष्यात पत्रकारांवर हल्ले होणार नाही त्याकरिता सरकारने तत्काळ कठोर पावले उचलावीत, असेही मूर्तिजापूरच्या समस्त पत्रकारांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय. पत्रकारांवर हल्ला होणे गंभीर बाब असून हल्लेखोरांची हिंमत झालीच कशी असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आलाय. या हल्ल्यात किरण ताजने गंभीर जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे. या घटनेमुळे पत्रकार समाजामध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. पत्रकारांवरील वाढते हल्ले हे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर केलेला हल्ला आहे. पत्रकार हे समाजातील सत्य घटना लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतात. अशा व्यक्तींवर होणारे हल्ले अत्यंत निंदनीय आहेत. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अनिल अग्रवाल, अविनाश बेलाडकर, दीपक जोशी, दीपक अग्रवाल, विलास नसले, जयप्रकाश रावत, दिलीप देशमुख, संतोष माने, प्रतीक कुरेकर, समाधान इंगळे, मिलिंद जामणिक, नरेंद्र खवले, अंकुश अग्रवाल, गौरव अग्रवाल, अंकुश अग्रवाल, रोहित सोळंके, बाळासाहेब गणोरकर, श्याम वाळसकर, सुनील वानखडे, उद्धव कोकणे, ॲडव्होकेट निलेश सुख सोहळे, नितीन टाले, नागोराव तायडे, मोहम्मद शब्बीर, मुमताज खान, विशाल नाईक, संजय उमक, योगेश आगाशे, श्याम काकडे, अजय प्रभे, अथर खान आदी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, मूर्तिजापूर प- पत्रकार संघाच्या वतीने ज्या प्रकारे निवेदन सादर करण्यात आलेलं आहे हल्ला संदर्भात, काय सांगाल त्या संदर्भात?
सरांचं नाव या सरांचं नाव लिहिते.
कुठेतरी प्रशासनाच्या वतीने जो कायदा करण्यात आलेला आहे, अ, पत्रकार हल्ला कृती समिती असेल किंवा कायदा करण्यात आलेला, हा कुठेतरी कमी पडत आहे असं वाटतं का?
दो तीन बैठे ना.
हा कुठेतरी कमी पडत आहे किंवा त्या अनुषंगाने अ, कारवाई होत नाहीये.
पत्रकारांच्या संरक्षणासाठी जो कायदा सरकारने केलेला आहे तो कायदा पुरेसा आहे, पण त्याची अंमलबजावणी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने ती होताना दिसत नाही. आणि म्हणून मग पत्रकारांवर होणारे जे हल्ले आहेत ते कायमस्वरूपी सुरू आहेत. त्याच्यामध्ये काही कुठल्या प्रकारचा खंड पडला नाही, कुठल्या प्रकारची कमतरता त्याच्यामध्ये आलेली नाही. याचा अर्थ असा आहे की त्या कायद्याचा वचकच अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्यांवर बसलेला नाही. तो वचक बसवण्यासाठी शासनाने आता प्रयत्न केला पाहिजे आणि पोलीस प्रशासनाला जरा मोकळं सोडलं पाहिजे, चांगले अधिकार दिले पाहिजे, सक्षम बनवलं पाहिजे की अशा प्रकारच्या पत्रकारांवर, पत्रकार जर काही करत असेल तर तो समाजाच्या भल्यासाठीच काम करत असतो, तो काही स्वतःसाठी काम करत नाही. आणि स्वतःसाठी काम करणारा असेल तर त्याला त्याचा प्रसाद मिळतोच, तो आपोआपच त्याला मिळतो, त्याच्याबद्दल काही कोणाचं म्हणणं नसते. पण समाजाचे प्रश्न घेऊन जर पत्रकार झगडत असेल आणि त्याच्या त्या झगड्यात जर त्याला असे समाजकंटक आड येऊन त्याच्यावर हल्ले करत असतील तर ते मात्र पत्रकार म्हणून आम्ही कोणीही खपवून घेणार नाही. आम्ही पत्रकार संघटना कुठल्याही असोत, सगळे पत्रकार अशा ठिकाणी, सगळ्या पत्रकार संघटनांचे पत्रकार अशा ठिकाणी एकत्रित येऊन सक्षमपणे लढा देऊ, शासनाच्या विरोधात उभे राहू आणि शासनाला हा कायदा बळकटपणे अंमलबजावणी त्याची केली गेली पाहिजे यासाठी बाध्य करू.
सांगाल, आज आपण अ, निवेदन सादर केलेलं आहे पत्रकार अ, हल्ल्यासंदर्भात.
वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्र्यंबकेश्वर येथे वृत्तसंकलन करण्याकरिता गेलेल्या वृत्तवाहिनींच्या पत्रकारांवर तेथील काही गुंड प्रवृत्तीच्या इसमांनी जीवघेणा हल्ला केला, ज्याच्या म-, मध्ये तिघही पत्रकार गंभीररित्या जखमी झाले. ज्यावेळेस त्यांच्याजवळ कॅमेरे आहेत, त्यांच्या गाड्या लागलेल्या आहेत मोठ्या मोठ्या, आणि हे माहिती आहे की हे पत्रकार आहेत, हे वृत्त संकलन करण्याकरिता आलेले आहेत, असं असताना देखील त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करणे म्हणजे कुठेतरी हा लोकशाहीवर हल्ला करण्यासारखा आहे. आणि अशा ह्या गावगुंडांना किंवा या माफियांना आपल्या जे काही नियम आहेत किंवा जे कायदे आहेत त्याची कुठलीही भीती राहिलेली नाही आणि म्हणून वारंवार पत्रकारांवर असे जीवघेणे हल्ले होतात. मागे एका पत्रकाराला गाडीखाली चेंगरून ठार मारण्यात आलं. अशा मोठ्या प्रमाणात पत्रकारांवर सातत्याने हल्ले होतात. पत्रकार आपले जीव धोक्यात घालून जनतेचे प्रश्न, त्याचे काही स्वतःचे प्रश्न नसतात, परंतु तो जनतेचे प्रश्न किंवा राज्याच्या आणि राष्ट्राच्या हिताच्या आड येणारे ज्या काही गोष्टी आहेत त्या उजागर करतो, त्या शासनासमोर नेण्याचा प्रयत्न करतो, जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करतो. आणि असं असताना देखील त्याच्यावरच असे जीवघेणे हल्ले होत असतील तर कुठेतरी आपण शासन म्हणून कमी पडत आहात असं आम्हाला शासनाला आता म्हणावं लागेल. त्यामुळे येणाऱ्या काळात असा हल्ला कुठल्याही पत्रकारावर होणार नाही. त्याकरिता जे काही आता कायदे आहेत त्याच्यापेक्षा जास्त कडक कायदे शासनाने करावेत आणि या हल्लेखोरांवर मकोका लावावा, अन्यथा आम्ही पुढच्या महिन्यात, अ, मुंबईला विधान भवनासमोर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह ब्युरो चीफ प्रतीक उरेकर, मूर्तिजापूर, Akola.